मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारत अनेक मैदानं गाजवणारा आणि कमी पराभव पाहणारा बैल. आत्ता पडता काळ आहे त्याचा, म्हणजे काय पळतोय बैल, पण तो सुवर्ण काळासाठी सदैव झटणारं पूर्ण टीम आहे, एक व्यक्तिमत्व आहे. भारतबरोबर संघर्ष चालू आहे, पण या संघर्षात दुसरा बैल तयार करणं, दावणीला एक बैल संघर्षात असताना दुसरा चांगला बैल तयार करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. माझ्यासोबत आहेत किरण अप्पा, काय सांगाल? संघर्ष तुमचाही चालू आहे, भारतचाही चालू आहे. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
संघर्ष आणि संघर्ष बघितल्याशिवाय पण आपले कोण परकं कोण कळत नाही, पण त्याच्या वाटणीला भरपूर संघर्ष आले.
हम्म.
एक दीड वर्ष त्याचे म्हणजे आजारातच गेलं, पण आता फरक त्याचा 100% पडलेला आहे आणि करेल तो कमबॅक परत एकदा.
हम्म.
आणि त्याच्यासाठी आज म्हणजे आमचा दुसरा बैल रैना आज त्याची जागा चालवायला लागला आहे आणि आम्हाला की कमी बसून देत नाही.
हम्म. हम्म.
100% आज 4-5 मैदानात बैल गुलालात आहे फायनलसाठी आणि चांगल्या बाहेरात.
हम्म. मी असं म्हणेन, आत्ताही भारतनं तुम्हाला पळण्याच्या रूपानं आशीर्वाद नाही दिला, पण ह्याचं पूर्ण असा एक आशीर्वाद आहे की त्याचा आशीर्वाद असल्यामुळं रैना पळतोय चांगला, बैलाचा आशीर्वाद आहे.
आणि बैलाचा आशीर्वाद म्हणजे त्याच्यावर आमचं खूप प्रेम आहे की एक माझा तिसरा भाव असल्यागत आहे तो.
हम्म.
पण त्यानं आज रैनाला एक वरदान दिल्यागत रैना आज म्हणजे त्याच्या नावासाठी पळतोय.
हम्म. बरोबर.
रैना म्हणजे भारतची कमी, भारतचं ज्यांनी म्हणजे जिथं पराभव झाला त्याची ती आज कसर काढतोय आम्हाला.
आपण तुमचा पण तुमच्या भरपूर मुलाखती घेतल्यात, भारतचे भरपूर मुलाखती घेतल्यात. मला संघर्षाचा काळ जाणायचे, यश असलं तुम्ही महाराष्ट्र प्रेम बघितलंय, सांगा संघर्षाचा काळ काय असतं, रियालिटी सांगा एक बैलगाडीची.
संघर्षाच्या काळात आपली आपली साथ सोडते ती आणि बैल आपला जेव्हा एवढा एक नंबरचा बैल जर आपला जाग्यावर असला तर त्याच्याकडे बघितलं की वाईट वाटतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या कधी कधी मी व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यातनं पाणी आलं की तू काय होतास आणि काय झाला.
हम्म.
पण त्याच्या ती आजारामध्ये त्याला बोलता येत नाही आणि नेमकं काय झालं हे आपल्याला कळत नाही.
हम्म.
तर त्यासाठी खूप धडपडलो कधी, पण त्याने एवढं आपल्यासाठी केलं आहे की त्याच्यासाठी एवढं केलेलं कधी वाटलंच नाही आणि त्यासाठी अजून पण करायला मी तयार आहे आणि म्हणजे त्याच्या भरपूर प्रेम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जेवढं गमवलंय त्याच्यापेक्षा हजार पट कमवलंय भारतनं. आता रैनाकडे जाऊ. ही रैनाचा काय विषय, कुठनं आणला, अचानक कसा तयार केला? हम्म?
रायना बैल हा दोन्ही खाली पब्लिकचं ओरिजिनल भिताड आपण म्हणतो का नाही, तसा मथुर ओरिजिनल बैल पब्लिकचा, तसा रायना.
हम्म. हम्म.
रायना बैल हा तुम्ही पब्लिकला असला की हार ही माहीत नाही, पण विजय हो 100% तो करणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर, पण कुठनं घेतलेला आहे हा आप्पा बैल?
हा बैल आपण माळशिरसमधून घेतलेला आहे.
कितीची खरेदी आहे?
ही खरेदी शेटलाच माहीत आहे.
बर, पण शिकवलं कोणावर? कारण कसं आहे, वासरू घेणं किंवा खरेदी विक्री सोपे आहे, पण त्याला घडवणं.
घडवणं म्हणजे आज जी उत्तम शेट आहे ती म्हणजे हे माणसं म्हणजे आपल्याला एक माझ्या सख्या भावागत आहे ती, पण कष्ट आणि मन चांगलं असल्यामुळं बैल हो लागतो.
हम्म. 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 हम्म.
आज एका मालकाला 3-3 4-4 बैल लागत नाही ती.
हम्म.
म्हणजे जसं मुंबईत नाव आहे तसं आज आम्हाला इकडं मालक केलं आहे मला, की आज भारतने एवढं मोठं नाव केलं तसंच रायनाने केलं, एक विश्वास आहे माझ्यावर.
हम्म. हम्म.
आज त्यांना माहीत पण नाही बैल पळायला आलेला, आणि बैलाला अजून आम्हाला फोन येत कधी येत पण नाही.
हम्म.
आज 15 दिवस झालं कधी फोन करत नाही कोण, आम्हाला विचारत नाही. नाहीतर बरेच जण असे येते की बैल विचारल्याशिवाय पळवून देत नाही ती. आज एवढा बैलांना नाव केले, तुम्ही पण बघितलं की आम्ही बैल पळवायला तुम्ही आमच्यासोबत असायचा, पण आज ह्या बैलाची आज तुम्ही पळताना हा बैल बघितला की त्याच्यात काहीतरी आहे, आणि जो पळतो तोच चर्चेत येतो.
हम्म. बरोबर. बरोबर.
हे असं आहे इथं. कारण बैलाला जी पुढची 100 फुटाची रान आहे म्हणजे गती आहे ती बैलाला भयान आहे.
हम्म.
आत्ता बैल अजून आत्ताशी दुसरा बैल आहे की अजून त्याच्यापासून आपल्याला भरपूर अपेक्षा येत्या, आणि तो 100 साकारी म्हणजे 100 वेळा आपलं ते स्वप्न पूर्ण करेल.
हम्म. बरोबर. बरं, भारतच्यात आणि रैनाच्यात काय समानता वाटते तुम्हाला पळात, का वेगळा आहे कम्प्लिटली? भारत म्हणजे खालून लय पळणारा बैल, काय सांगाल समानता वाईज सांगा.
समानतळा म्हणजे भारत जी खालूनच आपल्याला विजय प्राप्त करून द्यायचा, जी म्हणजे तुम्हाला जे खालून त्याचं असं होतं की ती दोन छकड्यानं तो विजय तुम्हाला म्हणजे एक 70% विजय तुमचा प्राप्त झालेला असायचा.
हा. हम्म. हम्म, हम्म.
पण ह्यो बैल असा आहे, ह्यो जरी गाडीत गाडी असली तरी ह्यो पुढच्या 100 फुटात निकाल घेतो या.
हम्म, हम्म.
पण आपण म्हणायचो भारत कधी कधी पुढं दबतो या, त्याची कसर घेणं परतफेड केलेली आहे भारतनं, की ह्यो पुढं आज भारत कसं म्हणायचे माणसं की भारत पुढं दबकतो कमी येतो, पण ह्यो बैल पुढं दबकत नाही, ह्यो पुढं गाडी लावतो वडून, आणि म्हणजे 100% त्याच्यात काहीतरी त्याचा गुण आहे ती.
हम्म. वा. हम्म. वा. आता कसं एवढा मोठा सप्तहिंद केसरी बैल आहे, पैरा केलं तुम्ही सगळं नियोजन, पण नवीन बैल आहे, बैल पळतोय घडतोय, तर पैऱ्याला काय अडचण येते का?
नाही नाही, पायऱ्याला अडचण येत नाही, कारण माझा संबंध आहे ते बऱ्याच जणांसंग, माझे मित्र आहे ते जिवलग, आणि मला कोणी नाही म्हणत नाही.
हम्म.
पण मी पण ह्या बैलाला आपला बैल जेव्हा आपला उडतो म्हणजे आपण म्हणतो ना उतरता काळ आहे, तेव्हा ते आपले स्टार पण जरा रिवर्स येते ती, मग तुम्ही काही केलं तरी त्याच्यात तुम्हाला यश भेटणार नाही, म्हणून आपण जरा थांबवला तो बैल त्याची, कारण त्यानं त्याच्या जोरावर नाव कमावलेलं आहे, आपण त्याचं नाव घालवायचं आपल्याला अधिकार नाही, त्याच्यामुळं आम्ही थांबलो आणि म्हणून आपण दुसऱ्याला रैनाचा प्रयत्न चालू केला आणि रैनानं आपल्याला यश आणायला गेलं म्हणून आपण भारतला थांबवलेला.
हम्म. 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 बरोबर. वा. हम्म. हम्म.
पण भारत तुम्हाला ह्या 2-3 मैदानात आता कमबॅक म्हणजे मी गोदाला 100% त्याला नेणार आणि चर्चेत आणणार पहिले पुन्हा एकदा.
हम्म. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही प्रेक्षकांना सांगा, भारतचे अनेक फॅन्स फॉलो पूर्ण जगात आहेत, भारत सुंदर असेल किंवा काय, काय नक्की बैलाला झालं, त्याचं निदान होतंय का नाही?
बैलाला जी ठोकर लागलेली होती पुढच्या पायाला ती बैलाच्या मनात भीती बसलेली.
हम्म.
आपण वासरू असलं तर त्याचं ते ध्यानात जाऊ शकते, पण त्याचं पूर्ण म्हणजे त्याचे आपण म्हणतो ना प्रौढ झाला त्याच्या ते ध्यानातनं जात नाही, त्याला ते हां ते दस्ती त्याचा जात नाही.
हम्म. हम्म. मेंटल ब्लॉक झालेला आहे त्याचा, की त्यातनं ते डोक्याला निघणार. हं.
मग त्याच्यातनं ते आपण तरी पण त्यातनं 100% प्रयत्न केलं, पण आपल्याला यश येतं, हुलकावणी मारतं.
हं. हं.
पण आता आम्ही काय ठरवलं आहे, त्याला लय ताप द्यायचा नाही.
हं. बरोबर.
हां त्याच्या हां आणि त्यानं नाव केलेलं ती म्हणजे मिटवू शकत नाही, त्याकडे बघितलं तरी समाधान होतं.
त्यांना अनेक ठिकाणी तुमची मान वरती केली. हं. समाधान म्हणजे मला जाणीवपूर्वक तुम्हाला म्हणजे मी हा शब्द सांगतो, पळू द्या न पळू द्या, ह्या बैलाकडे बघितलं तरी समाधान होतं.
हां
त्या पद्धतीचं शरीर ठेवलेलं आहे तुम्ही, कारण कसं यश असलं की माणूस जपतोच, पण त्याच्या पडत्या काळात तुम्ही ते शरीर तसंच मेंटेन ठेवलेलं आहे, त्या ताकदीनं तुम्ही सांभाळलेलं आहे.
त्याचं मी तुम्हाला सांगितलं, तो माझा तिसरा भाव आहे आणि त्यानं माझ्यासाठी लय केलेला आहे.
हम्म.
कारण माझ्या जेवढं म्हणजे जवळच्या माणसाने केलं नाही तेवढं त्यानं माझ्यासाठी केलेलं आहे आणि त्याला मी विसरू शकत नाही.
हम्म. हम्म.
त्यानं आम्हाला म्हणजे तो पळालाच असं काय नाही.
हम्म.
आणि त्याच्यात काय आहे, तो असला तर आम्हाला म्हणजे आता मध्ये मुंबईला होता महिनाभर, तर आम्हाला कोणाला करमत नव्हतं.
हम्म.
मुंबई इथंच असला का नाही म्हणजे त्याची एक सवय झालेली आहे, म्हणजे तिची ती दहशत आहे की नाही आणि त्याचा रुबाब बिबाब आहे की नाही तो दुसऱ्या बैलात नाही.
हम्म. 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 नाही नाही नाही, भारत एकच, भारत एकच.
तुम्ही कितीही बैल आणू शकता, मी कितीही पण भारत जो जो रुबाब आहे की नाही चालण्या बिलण्यात तो त्याच्यात दुसऱ्या बैलात नाही.
हम्म. शरीर स्पेशली.
हां
ज्यावेळेस तुम्ही बसता, दावण तुमची मोठे आहे, रैना आहे आणि भरपूर बैल आहेत, तर स्पेशल मी भारतविषयी का बोलतोय, कारण त्याचाच आशीर्वाद आज भेटलाय, कारण माणसांपेक्षा नंदींचा आशीर्वाद खूप चांगला असतो.
हो.
भारत आल्यापासून भरपूर मुलाखती झाल्यात, भारत आल्यापासून अशी कुठली गोष्ट आहे की ही मला अशी गोष्ट बदलवली, भारत नसता तर ती शक्य नसतं झालं, अशी एक गोष्ट सांगा.
भारत मी आल्यापासून माझ्यात बदल झाला.
हम्म.
माझं तुम्हाला माहीतच आहे सगळे म्हणजे काय आहे, मी आता ते माझ्या डोक्यात पण येत नाही.
हम्म.
आणि माझे जी म्हणजे <laughs> मी पोलीस स्टेशनलाही कधी जात नव्हतो, पण
वाम मार्गानं म्हणजे तुम्हाला म्हणेन थोरला भाऊ भारत झाला, वाम मार्गातून तुम्हाला काढलं.
100% काढला आणि सगळ्याच बाजूनं काढला. आणि मला जे माझं
हम्म.
जे क्षेत्रातून मला यातून ह्याच्यामुळे मी सुधारलो आणि मला माणसात आणलं. आणि बैलगाडी क्षेत्रातही माणसांनी बदल होतं आणि भरपूर दोस्त, भरपूर प्रकारचे मित्र भेटते ती दोस्त आपल्याला चांगले भेटतात, वाईट भेटतात.
हम्म. हम्म.
आणि आपले जे काही आपल्या सदस्यागत असल्यागत आपला बैलगाडी क्षेत्र आहे, ह्यात काय वादविवाद करायचा नाही आणि ह्यो खेळ आपल्याला टिकवायचा आहे.
हम्म. हम्म. बरोबर. काय हो सांगाल नक्की, मी जास्त वेळ घेत नाहीत कारण तुम्ही बोलणार आणि जगण्यातला अनुभव तुम्हाला मोठा आहे. तर हे बैलगाडी क्षेत्र तुम्ही सांगितलं, संघर्षाचा काळ बघितला, आपलं कोणच नसतं, आता यश मिळालंय नाही का या रैनाच्या रूपानं, काय बैलगाडी क्षेत्र एकंदरीत कसं चालू आहे आता तुमच्या मतानुसार?
आता मतानुसार म्हणजे ज्याचा बैल पळतो त्याला टॉपचा पायरा आहे.
हम्म. हम्म.
अपेक्षा करायची नाही आणि म्हणायचं नाही की मी आज एक नंबर करीन.
हम्म. नाही ना,
इथं आत्ता तुम्ही बघताय आपल्या भागात कुठून कुठून बैलं पळा येते ती.
बरोबर.
आज की बरेच बैल बाहेरून येते ती पळायला आणि एक नंबर तुम्ही आता बघता मोठ्या मोठ्या मैदानात झालेली आहे ती.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आज एक नंबर करणाऱ्याला गट गावत नाही दुसऱ्या दिवशी.
हम्म.
त्याच्यामुळं आपण स्वतःला लय मोठं म्हणून चालत नाही, आपल्या बैलात धमक पाहिजे.
हम्म.
आता आम्ही पण 2 वर्ष तुम्ही मी तर असं वाटतं की आम्हाला 1-2 वर्ष आम्ही हारच माहीत नव्हती आम्हाला,
हम्म. हा, मी बघितला म्हणजे ते हां,
हार मला माहीत नव्हती. आणि तो पिरियडला जरी आज आत्ताची आमची जी गाडी असती सुंदर भारत, मग तर अजून मजा आली असती बघायला.
बरोबर.
आणि मग जे बाहेरून गाड्या होत्या त्या पळायला आणि आपल्या पण भागातली गाडी काय असते की नाही हे कळालं असतं प्रेक्षकांना.
बरोबर. ते एक चुरस झाले ते.
हां, आता हां चुरस झाली असती.
हां.
आज 300-200 किलोमीटरवरून बैल आज आपल्याला म्हणजे आपल्या भागातून एवढ्या बक्षिसं मोठे मोठे रकमे येत्या, पण आपल्या ज्या गाड्या येत्या त्या आणि आपले पैरं आज झाले की उद्या फुटते लगेच दुसरं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या भागातून त्याच गाड्या येतात. आता आपली भारत सुंदरची गाडी 1-2 वर्ष पळाली.
ही शिकण्यासारखं आहे आणि मला वाटतंय भारत सुंदरचा आदर्श सगळे घेतात, त्यामुळे ते कंटिन्यू जे लांबून येतात गाड्या ते पैरे टिकवून ठेवतात.
ते हां लांबून ते पैरं टिकावते ना. आपलं कसं आज झालं गेलं की दुसऱ्या दिवशी संध्याकाळपासून त्याला चार्जिंगच, दुसरा देऊया करूया, थांबा जरा करूया, नाही दिलं तर म्हणणार त्याचं मग लगेच कमी टाकणार, तू कुठं आम्हाला दिला परत.
हम्म. हम्म.
माझे आहे चालू. फक्त आपल्या भागातलं एकच सांगणं आहे की आपली पण बैलं पळते, ते आपले बैलं पळत नाही ते असं काय नाही.
हम्म.
फक्त आपली जी गाडी पळते तीच पुन्हा पळवावी एवढंच माझं म्हणणं आहे.
हम्म. भारत सुंदर बैलगाड्या शर्यत चालू झाल्यापासून कुठल्या जोडीचं नाव लक्षात आहे आता प्रेक्षकांना तर भारत सुंदर, त्याच्यानंतर जोडीचं नाव असं ठळकपणे आपण सांगू शकत नाही.
नाही टिकूनच पैरच तो आपलं टिकून राहिलं नाही तर बसतं गाड्या पळते आपले सगळे बैलं पळते ती, कोणते बैलं पळत नाही ते आपल्या भागात सगळे पळते ती.
हम्म. हम्म.
पण आपलं पैरा आज एक केलं की दुसरा दुसऱ्या दिवशी वेगळा पैरा.
बर, रायनाच्या बाबतीत होणार का जसं ह्याला सुंदर भेटला तसं रायनाच्या बाबतीत करणार का एक बैल?
नाही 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 रायनाला एक बैल भेटलेला आपला आहे, 2 मैदानात राहिला. आपली स्वराजची ती गाडी चांगली पळती, आम्हाला एक अपेक्षा ती गाडी चांगली पळणार आणि त्या गाडीचं आम्हाला ती गाडी आणि रायनाची गाडी पुन्हा एकदा नाव करेल.
हम्म. हम्म.
आणि ती पण आपल्या भागातील माणसं आहे ती, चांगली गरीब माणसं आहे ती, आणि आम्हाला आपले काय त्या बैला आपलं स्टार आहे ती, आणि ती पुन्हा आम्ही गाडी अजून पळवणार.
हम्म. हम्म. बर, स्पर्धा बाबतीत काय सांगाल? कारण काय आजच्या मैदानात झालं तर थोडंसं सांगतो, गटाला झालं बकासूरनं गाडी मारली, बकासूरची गाडी तुम्ही मारली, हे एक स्पर्धा आहे, खेळ आहे.
ठीक आहे, खेळ आहे, ह्याचा काय विषय सोडून द्यायचा, तिथल्या तर आजचा विषय सोडून द्यायचा.
हा. हम्म.
फक्त काय कमेंट करताना कुणाच्या बैलाला नावं ठेवू नका, सगळे आपलीच आहे ती.
हम्म.
बकासूर म्हणजे आपला देव आहे आणि आज तो पण बैल आमचाच आहे.
हम्म.
आम्ही आज रायनात पळू शकतो, बाहेर भारतमध्ये पळू शकतो, एवढं त्यांचं आणि माझं संबंध जवळ जायते.
हम्म. हम्म.
फक्त काय आहे की आम्हाला की असंही करायचं नव्हतं की त्यात बळणं झुपायचं होतं. आता आमची चिठ्ठी त्यात निघली, त्यांची निघली.
या सीमेला नाही इलाजच आहे.
हां, सिम्या ते पर्याय नाही, गटाला आहे.
हम्म.
बरं ते काय एक माणसाला इच्छा असते.
हम्म.
बरं गटाला तुम्ही जरी चुकला तरी सीमेला येणारच आहे ना.
हम्म.
मग खेळ आहे तो, खेळ म्हणजे पहिलवान एकानं पडायचा एकानं जितायचा असंच आहे ना खेळ.
हम्म.
मग
आणि मीही बकासूरचे जे मामांच्या मुलाखत घेतलेलं आहे, बकासूर आणि भारत भारत एकदा पळावा.
नाही ती माणसं चांगली मामा मोहिल शेठ ही माणसं चांगली आहे ती.
हम्म.
आज त्यांचा त्यांनी झिरोतनं वर आली ती. त्यांनी आज म्हणजे पडता काळ बघितलेला आहे.
बरोबर. हम्म.
त्यांना त्यांच्या काळात कुणी मदत केली ना, आज त्यांचा दिवस आहे ते 100% त्यांनी त्यांच्या पद्धतीने आहे ती ना.
बरोबर.
आज त्यांचा बैल पळतोय त्यांच्या पद्धतीनं, आज म्हणजे नियोजन आहे त्यांचं, बैल पळतोय त्यांचा.
बरोबर.
मग तुम्हाला काय असं तुम्ही त्या नाही दिला म्हणून तुम्ही त्यांना कमेंट करायचं असं नाही ना काय.
मी हम्म.
हां,
मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही कारण आता रैनाला पळायला जायचे. सेमी पास केल्यानंतर आम्ही मुलाखत घेतोय आप्पांची. मी जसं सांगितलं, जगण्यातला अनुभव मोठा आहे. बैलगाडीच्या क्षेत्रातही यश बघितलंय, संघर्ष बघितलाय, त्याच्यानंतर परत यश बघतात. त्यामुळे हा खूप मोठा पूर्ण असं चक्र चालू आहे. तर ही चक्र यश आपण भेटत राहू, यश यश अशी आपण प्रार्थना करू, भारतच्या चरणी प्रार्थना करू. रैनानं म्हणजे रैनानं एक धमाकेदार सुरुवात केलेली आहे, तर अशीच करत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना, भारत चरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद, आभार आहे.